प्रकांड बुद्धिमत्तेचे प्रज्ञासूर्य, आधुनिक भारताचे शिल्पकार, बहुजनांचे उद्धारकर्ते, भारतीय संविधानाचे जनक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती दिनानिमित्त त्यांच्या दैदिप्यमान कर्तृत्वाला कोटी कोटी प्रणाम.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महामानव म्हटलं जातं. या महामानवाची जयंती या देशातच नव्हे तर जगभरामध्ये अत्यंत थाटामाटामध्ये संपन्न होत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेची निर्मिती केलेली आहे. भारतीय राज्यघटनेची निर्मिती करत असताना त्यांनी आहिरे आणि नाहिरे या दोन्ही वर्गाचं हित साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. भारतीय राज्यघटनेचं प्रमुख उद्दिष्ट असं आहे की या देशामध्ये आर्थिक आणि सामाजिक समता प्रस्थापित झाली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणत की मी प्रथम भारतीय आहे आणि नंतरही भारतीय आहे. या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीसुद्धा आपल्याला सातत्यानं सांगतात की प्रथम राष्ट्र आणि नंतर इतर. तर मी या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो की आपण सुद्धा प्रथम भारताचा विचार केला पाहिजे, नंतर यंत्रणेचा, नंतर आपल्या कुटुंबाचा आणि शेवटी आपला स्वतःचा विचार केला पाहिजे. तरच हा देश आर्थिकदृष्ट्या महासत्ताक होईल असं मला वाटतंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे समाजक्रांतीचे तत्वज्ञान मांडणारी प्रचंड ऊर्जा शक्ती होय. ती केवळ व्यक्ती नसून आदर्श जगाच्या समाजरचनेची संकल्पना मांडणारी एक प्रगल्भ विचारशक्ती आहे. त्यांनी आपल्या अवघ्या आयुष्यात अहोरात्र जे विचारयुद्ध केले ते फक्त एका जातीच्या किंवा समाज घटकांच्या उत्थानासाठी नसून सर्वहारा मानवजातीच्या कल्याणासाठी होते. त्यांच्या समाजक्रांतीची लढाई ही जगाला अज्ञानाच्या घनगर्द काळोखातून मुक्त करणारी होती. आजही आपल्या देशात अस्पृश्यता हा मानवतेला लागलेला कलंक आहे. या अमानुष प्रथेविरुद्ध त्यांनी पुकारलेल्या जातीअंताच्या लढ्याला इतिहासामध्ये तोड नाही. यासाठी त्यांना आयुष्यभर झगडावे लागले. अनेक सभा, सत्याग्रह आणि कृतिशील चळवळीच्या माध्यमातून आपल्या तत्वचिंतनातून, धारदार लेखणीतून आणि ओजस्वी भाषणांमधून समाजक्रांतीची मशाल सतत धगधगत ठेवावी लागली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाच्या प्रजासत्ताक राष्ट्र उभारणीसाठी अथक परिश्रमाने जगातील सर्वश्रेष्ठ अशी राज्यघटना बहाल केली. हे भारतीय संविधान आपल्या देशाचा जणू महान आचारग्रंथच आहे. या आचारग्रंथामध्ये समग्र मानवी कल्याणाच्या मूल्यांचा अर्क सामावलेला आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या लोकशाही अधिष्ठित मूल्यांवर आधारित आपली भारतीय राज्यघटना उभी आहे.
परंतु दुर्दैवाने आजही या सर्वोत्तम राष्ट्रीय ग्रंथाने पुरस्कारलेली नैतिक मूल्ये भारतीयांच्या मनामनात नीटपणे रुजलेली दिसत नाहीत. अजूनही बहुतांश भारतीय लोक प्रस्थापित व्यवस्थेने आखलेल्या पारंपरिक विषमतावादी मूल्यांना कवटाळून बसले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या रूपाने स्वातंत्र्य, समता, बंधुता हा महान संदेश समस्त भारतीयांना दिला. तरीसुद्धा आजही जातीभेदाचा विषाणू नष्ट झालेला नाही. तो सर्व क्षेत्रात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे डोके वर काढतो आहे. आजही खैरलांजी सारखे हत्याकांड ठिकठिकाणी घडत आहेत. ज्या भारत देशात तथागताने प्रज्ञा, शील, करुणेचा मानवतावादी संदेश दिला, त्याच भारत देशात आजही अन्याय, अत्याचार, अनाचार, अमानुष हिंसाचार मोठ्या प्रमाणात चालू आहे. बाबासाहेब एके ठिकाणी म्हणाले होते की संविधान कितीही उत्कृष्ट असले तरी ते कार्यान्वित करणारी यंत्रणाच तिच्या यशापयशाला जबाबदार असते. त्यामुळेच भारतीय लोकशाहीचे प्राणपणाने रक्षण करणे आणि संविधानाचे संवर्धन करणे हे तमाम भारतीयांचे महत्त्वपूर्ण कर्तव्य आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आपण एकच प्रतिज्ञा करूया की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे राष्ट्रनिर्मितीचे कार्य पुढे न्यायचे असेल तर आपण लोकशाहीचे रक्षण करणं गरजेचे आहे. कारण बाबासाहेब आंबेडकर यांचा आग्रह हा लोकशाही जीवन पद्धतीचा होता. राजकीय लोकशाहीचे रूपांतर सामाजिक लोकशाहीत व्हावे आणि जातीविरहित शोषणमुक्त समाज व्यवस्थेचे त्यांनी पाहिलेले स्वप्न सत्यसृष्टीत उतरवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणे गरजेचे आहे. तथाकथित विचारवंतांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जातीच्या चौकटीत न पाहता राष्ट्रनिर्मितीचे त्यांचे कार्य जगासमोर आणून सर्वव्यापी बाबासाहेब ही प्रतिमा समाजमनावर बिंबवण्याची आज गरज आहे. केवळ बौद्ध वस्तीत किंवा बौद्ध मंडळांच्या वतीने आंबेडकर जयंती महोत्सव साजरा न करता 14 एप्रिल हा दिवस समस्त समाज घटकांचा प्रेरणा दिवस व्हावा यासाठी सर्व समाजसेवकांनी, विचारवंतांनी, राजकीय नेत्यांनी पुढे सरसावण्याची गरज आहे. कारण बाबासाहेब हे केवळ अस्पृश्यांचे कैवारी नव्हते, तर ते तमाम भारतीयांचे, मानवजातीचे आणि आधुनिक युगाचे नायक होते. अशा या प्रकांड बुद्धीच्या युगनायकाला 133व्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा विनम्र आदरांजली. लेखन सौजन्य आयुष्यमान राजेश कदम. प्रकांड बुद्धिमत्तेचे प्रज्ञासूर्य, आधुनिक भारताचे शिल्पकार, बहुजनांचे उद्धारकर्ते, भारतीय संविधानाचे जनक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती दिनानिमित्त त्यांच्या दैदिप्यमान कर्तृत्वाला कोटी कोटी प्रणाम.